swami म्हणतात, बाळा, तुझं मन आता एकदम शांत होणार आहे. फक्त शांतपणे बघ देव नक्की काय सांगत आहे. तू नशीबवान आहेस, तुझ्यापर्यंत हा दैवी संदेश पोहोचला आहे. देव म्हणतो, या संदेशाद्वारे मी तुला खूप अनुभव तुम्हाला देणार आहे बाळा. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट आनंदाने आता उजळणार आहे. तुमच्यावर ज्यांनी प्रेम केले आहे त्यांना कधीच तुम्ही एकटे सोडू नका. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. होय बाळा, देव तुम्हाला शांतता, समृद्धी, सुख देणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहा. स तुम्ही जर तयार असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करून लगेच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दैवी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, कर्म आकाशात फेकलेल्या दगडांसारखे आहे जे परत त्यांच्यावरच येऊन पडतात ज्यांनी फेकलेले असते. त्यामुळे तू कर्म चांगले करत राहा, फळाची अपेक्षा करू नको. होय बाळा, खरे प्रेम करणारा माणूस तुमच्यावर असलेल्या प्रेमापेक्षा पण तुमच्या इज्जतीचा जास्त काळजी करत असतो. त्यामुळे अशा माणसांना तुम्ही गमावू नका ज्यांनी तुमच्या वाईट वेळेत चांगली वेळ आणून दिलेली आहे. होय बाळा, लोक म्हणतात की जसा वेळ जाईल तसं दुःख कमी होतं, पण खरं तर हे आहे की वेळेनुसार माणसाला ते दुःख सहन करण्याची सवय होऊन जाते. तू तुझं मन खंबीर ठेव बाळा. आलेली को कितीही वाईट वेळ असू दे, वेळ ही निघून जाणारच. होय बाळा, एवढेही चांगले शोधायला तुम्ही जाऊ नका की सगळ्यात चांगलं हरवून बसाल. आयुष्यात जे आहे ते खूप छान आहे, त्यातच तुम्ही आनंदी राहा, समाधानी राहा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगताल. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. बाळा, बऱ्याच वेळा आपल्याला तक्रार त्या लोकांविषयी नसते ज्यांना आपण आवडत नाही, पण तक्रार अशा लोकांविषयी आपण करत असतो जे आपण त्यांना आवडत असल्याचे नाटक करत असतात. त्यामुळे अशा धूर्त कपटी लोकांपासून तू दूर राहा. होय माझ्या लेकरा, तुझ्या आजूबाजूला अशी भरपूर माणसे आहेत की तुझं चांगलं झालेलं त्यांना पाहवत नाही. अशा माणसांपासून तू जेवढं दूर राहशील तेवढे तू आनंदी राहशील. जेव्हा कोणी तुमच्या पाठीमागे तुमच्याविषयी बोलतं तेव्हा तुम्ही आनंदी व्हा, कारण कमीत कमी त्यांची तुमच्या तोंडावर बोलण्याची हिंमत नाही, लायकी नाही. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही कधीच करू नका. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी काय योग्य आहे याची तुम्ही याचा तुम्ही विचार करा आणि त्यानुसार तुमचे जीवन जगा. लोकांचा विचार करू नका बाळांनो, लोकही पोसायला येत नाहीत, नावं ठेवायलाच येतात. होय बाळा, जेव्हा कोणीही तुम्हाला टाळू लागेल त्यावेळी एक गोष्ट करा, शांतपणे अशा लोकांच्या तुम्ही आयुष्यातून निघून जा.
जिथे तुम्हाला इज्जत नाही, जिथे तुम्हाला मान सन्मान नाही, तिथे कधीही न जाणे हेच उत्तम आहे बाळा. कोणी तुमच्यामधील कमी शोधत बसला तर कोणी त्या त्रुटी त्यांना आवडत असतात. त्यामुळे दुसऱ्याला काय वाटतं ह्याचा विचार तुम्ही करू नका. फक्त तुम्ही स्वतःचा विचार करा. मान माणसाची बुद्धिमत्ता त्याचा चेहरा आणि कपड्यावरून नाही, तर त्याच्या सवयी आणि बोलण्याच्या पद्धतीवरून आहे. त्यामुळे तुम्ही विचार चांगले ठेवा, सत्कर्म चांगले करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि स्वामी महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. सहमत असाल तर लव्ह you god असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. आयुष्यात तुम्ही कधीही निराश होऊ नका. तुमचं अस्तित्व इतरांपेक्षा लहान नाही. तुम्ही ते करू शकता ज्या गोष्टीचा दुसरे विचारही करू शकत नाही. त्यामुळे त्याच्याकडे हे आहे, ह्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे नाही, मी एवढं चांगलं आहे तरी माझ्यासोबत असं का घडतं, हा विचार तुम्ही करू नका. हा न्यूनगंड तुम्ही मनात बाळगू बाळगू नका. होय बाळांनो, त्याच्याकडे ते आहे तर ते त्याच्यासाठी आहे, तुमच्याकडे जे आहे ते त्याच्याकडे नाही. त्यामुळे तुमच्याकडे जे आहे त्याचा तुम्ही उपयोग करा आणि तेच तुम्ही समजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमचं आयुष्य जगा. आयुष्यभर फिरत राहिलेलं चांगलं बाळा कोणत्याही चुकीच्या जागी बांधून राहण्यापेक्षा कोणाची गुलामी तुम्ही करू नका. खरं पाहिलं तर प्रेमाचा अनुभव सुखामध्ये येत नाही, तर खरे आणि खोटे प्रेम दुःखामध्येच समजते. त्यामुळे कोणाच्याही शाब्दिक गोष्टींवरती तुम्ही भुलून जाऊ नका. तुम्ही माणसं ओळखायला शिका. जबाबदाऱ्या पण खूप परीक्षा घेत असतात माझ्या लेकरा. जे जबाबदाऱ्या निभवतात त्यांनाच त्या खूप त्रास देत असतात. पण तू त्या जबाबदारीला टाळू नकोस. प्रत्येक जबाबदारी तू घे. कोणत्याही गोष्टीची कला रस्त्यावर तमाशा करते आणि नशीब राजवाड्यामध्ये राज्य करत असते. त्यामुळे तू नशिबाला दोष देत बसू नकोस. जो आलेला आपला दिवस आहे तो आनंदाने जगायला शिक. प्रत्येक गोष्ट तू आनंदाने सामोरे जा त्या गोष्टीला. काही लोक समोरच्याला धोका देऊन सुद्धा स्वतःला चुकीचे मानत नाही आणि काही लोक धोका खाऊन सुद्धा स्वतः चुकीचा आहे असं मानत असतात. होय बाळा, प्रत्येक गोष्ट माणूस विसरू शकतो, फक्त त्या क्षणाशिवाय जेव्हा त्याला आपल्या लोकांची खूप गरज असते आणि ते त्याची साथ देत नाही. त्यामुळे तुझ्या वाईट वेळेत ज्यांनी तुला चांगली वेळ आणून दिलेली आहे त्यांना तुझ्या आयुष्यातून तू कधी गमावू नको आणि ज्यांनी तुला वाईट वेळेत सोडलेले आहे त्यांना तू तुझ्या आयुष्यात परत थारा देऊ नकोस. होय बाळा, दुसऱ्यांच्या चुकामधून तू काहीतरी शिकण्याचा प्रयत्न कर. नक्कीच इथे तू चांगला आणि तुझं आयुष्य चांगलं घडवशील. कारण की कोणाकडेही इतका वेळ नाही की स्वतः चुका करून मग शिकन. आयुष्य आहेच किती हे माहीत नाही. दुसऱ्यांच्या चुकावरून तुम्ही स्वतःची शिका. परत परत त्या चुका तुम्ही करत बसू नका. होय बाळा, स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माझा पूर्णपणे तुझ्यावरती विश्वास आहे की तू चांगलंच करणार आहेस. तू माझा लाडका भक्त आहेस. होय बाळा, नेहमी नशिबा नशिबावरच नाही तर तुझ्या मेहनतीवर सुद्धा तू भरोसा कर. मग पहा, तुम्ही एक दिवस नक्कीच यशस्वी आनंदी होणार आहात. त्यामुळे पैशाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःला कमवावे लागते. बाळा, फ्रीमध्ये आलेला पैसा, मुबलक भेटलेला पैसा तू घेऊ नकोस. कष्टाने मेहनतीने पैसा तू कमव, ते तुला आयुष्यभर तुला आणि तुझ्या कुटुंबात सोबत राहील. त्यामुळे तू कोणाचाही असा अबळक पैसा घेऊ नकोस ज्याने की तुला आणि तुझ्या कुटुंबाला त्रास होईल. होय बाळा, सल्ला प्रत्येकाचा घे, पण करा कर तेच ज्याच्यासाठी तुझ्याकडे हिंमत आहे आणि तुझी बुद्धी तुला साथ देते. होय बाळा, देव म्हणतात, बाळा, खोटं बोलतात लोक की सगळे एका मातीचे बनलेले आहे. मीही अशीही लोक पाहिली जी दगडाची बनलेली असतात, ज्यांना काहीच त्रास होत नाही दुसऱ्यांना त्रास दिल्यानंतर. त्यामुळे अशा लोकांपासून तू दूर राहा. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे. म्हणून आयुष्यात दुश्मन जास्त आणि दोस्त कमी असतात. दोस्त कमी असले तरी चालेल बाळा, पण खोट्याची साथ तू देऊ नकोस. अशक्य आणि अशक्य मधील फरक फक्त व्यक्तीच करतात आणि कर्मावर ते आधारित असतं. त्यामुळे तू अशक्य गोष्टी सुद्धा करू शकशील, कारण माझी साथ तुला आहे. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्याच्या स्वभावातच सतत बदलणं राहतं तो कधीच कोणाचा होऊ शकत नाही, मग ती वेळ असो किंवा माणूस असो. त्यामुळे तू अशा माणसांपासून सावध राहा. कोणताही विचार न करता ठेवलेला विश्वास आणि मेहनतीशिवाय अपेक्षा केलेले यश दोन्ही पण धोका देऊ शकतात. त्यामुळे तू मेहनत कर आणि यश प्राप्त कर. माणूस बोलत नाही माझ्या लेकरा, तर त्याच्यावर असलेली परिस्थिती बोलते आणि जेव्हा परिस्थिती नसते तेव्हा माणूस कितीही बोलला तरी त्याचं कोणीच ऐकू ऐकून घेत नसतं. होय बाळा, यश मिळाल्यानंतर तर सगळेच दा साथ देतात रे, पण अपयश आल्यानंतर जे साथ देतात तेच खरे आपले असतात. त्यामुळे अशा लोकांना तू आयुष्यातून जाऊ देऊ नकोस. नेहमी अशीच लोक मन तोडून जातात जे सुरुवातीला खूप प्रेमाने बोलत असतात. जर आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा वापर करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला. त्यामुळे तुम्ही सतत स- सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा आणि स्वामी माऊलींचे आशीर्वादरूपी संदेश तुम्ही ऐकत राहा. सहमत असाल तर श्री गुरुदेव दत्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
थोडा वेळ तुम्ही एकटे राहून पहा, तुम्हालाच खरं आणि खोटं, चूक आणि बरोबर, आपले आणि परके यांची पारख होईल, ओळख होईल आणि त्या त्यानुसार तुम्ही तुमचं जीवन जगा. लोकांना इम्प्रेस करण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, स्वतःला तुम्ही इम्प्रूव्ह करा, लोक आपोआप इम्प्रेस होतील. होय बाळा, लोकांबरोबर नातं निभावून एकच गोष्ट शिकायला मिळते, जर कोणाची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेतली तर तो तुम्हाला कचरा समजायला लागतो. त्यामुळे तुम्ही स्वतःची इज्जत ठेवा, स्वतःचा मान ठेवा. नशिबाचा खेळ वेगळाच असतो लेकरा. जे मिळणार नाही त्याच्यावर प्रेम असते. एकाला काहीच फरक पडत नाही आणि दुसरा जीव द्यायला पण तयार असतो. त्यामुळे तुम्ही चांगले राहा, सकारात्मक राहा, आनंदी राहा आहे त्या परिस्थितीत. अहंकारामध्ये बुडलेल्या लोकांना त्यांच्या चुका पण दिसत नाही आणि दुसऱ्या लोकांमधील चांगले गुण पण दिसत नाही. त्यामुळे तू अहंकारी बनू नको बाळा, आणि अशा अहंकार भरलेल्या लोकांपासून सदैव तू दूर राहा. दिसेल त्याला आपलं मानणं सोडून दे बाळा. लोक तसे नसतात जसे ते दाखवत असतात, कारण की लोकांचे खाण्याचे दात वेगळे आणि रिअलमध्ये वेगळे असे असतात. त्यामुळे अशा लोकांच्या शब्दावर तू जाऊ नकोस. जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा तुम्ही समजून जा की तुम्ही खूप यशस्वी व्यक्ती बनत आहात आणि तुमचे कर्म तुम्ही चांगले ठेवा. स्वामी महाराजांवरती तुम्ही विश्वास ठेवा, त्यांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. कधी कधी शांत राहण्याचा अर्थ समोरच्या व्यक्तीचं इज्जत करणं हा पण असतो, पण काही लोक त्याला कमजोरी समजत असतात. आयुष्य आनंदाने जगा, कारण रोज संध्याकाळी सूर्यच मावळत नाही तर तुमचं आयुष्य पण कमी होत चाललं आहे. त्यामुळे प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस तुम्ही आनंदाने जगा. आपल्या जीवनात एवढे तुम्ही लायक बना, यश मिळवा मिळवा की कोणीही तुम्हाला म्हणू शकणार नाही की माझ्याशिवाय तुझं कसं होणार. जो माणूस सारखाच तक्रारी करत रडत राहतो त्याच्या दारात सुख पण बाहेरूनच परत जात असते. त्यामुळे तुम्ही कितीही आयुष्यात वाईट परिस्थिती येऊ द्या, आनंदाने तिचा स्वीकार करा. कोणतीही व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा तुम्ही एकटं राहणं कधीही चांगलं. स्वामी महाराज तर आपल्या नेहमी पाठीशी आहेतच, मग अशा वाईट लोकांच्या संगतीत राहण्याचा काय काय फायदा. स्वामी माऊली, स्वामी आई आपल्या पाठीशी आहे. काल, आज, उद्या प्रत्येक क्षण न क्षण स्वामी माऊली आपल्या पाठीशी असणार आहे. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामी आईवरती असायला पाहिजे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण स्वामी माऊलींची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. नेहमी आपल्या सा साथीला असते, आपल्याला मोटिवेट करत असते, आपल्याला प्रेरणा देत असते. स्वामी आई आहेच आपली. स्वामी आई आपली साथ कधीच सोडत नाही. तिला आपल्या लेकरांची काळजी असते, ती सदैव आपल्या पाठीशी असते. म्हणूनच स्वामी माऊली म्हणतात, बाळा हम गया नहीं जिंदा है, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.